विरोधक असू दे, कुठला पण असू दे, त्याला कधी त्यानं म्हणजे असं नाही हे केलं नाही. दादा बारका असला पण दादा जेवला, विरोधकाला सुद्धा त्यानं नाही बोलवून घेतलंय. काय म्हणला त्याला, बाबा जेवलास का, खाल्लास का, पिल्लास का? मग बबलू सालपे बोलू ते म्हणल्यानं जरा तो 5 मिनिटं नाही जरा विचार करायचा आणि मग तिथे यायचा. विरोधक असला तरी सुद्धा खरं ते येऊन त्याला बोलून जायचा. कुणाला असं गरीब बिरीब असं त्यानं कधीच बघ नाही. कुणापाशी पण जाणार, भावा असं म्हणून नाही, हात मारणार, मावशी अक्का म्हणून तो माणूस नाही जगला. आणि नाही ती आजची गोष्ट आहे नाही, लय दुःखदायक आहे, सांगण्यासारखं नाही. आज बबलू सारखं नाही, आमच्या सिद्धार्थनगरमध्ये नाही, प्रत्येकाच्या हित आहे.
म्हणजे विरोधकांना सुद्धा मोह होता त्यांचा.
विरोधकाला पण सोडलं नाही त्यानं, अजिबात नाही. विरोधकाला सुद्धा दादा बाबा म्हणून जगला तो. म्हणजे असं नाही विरोध आहे म्हणून विरोध केला नाही कधीच, पण चांगलं बोलणार. हे बघा, तुमच्यापाशी पैसा आहे म्हणून काय पण करू नका, आमच्यापाशी नाही दम आहे. सालपे नाही, कुटुंबही नाही, ही वेगळंच कम. तुमच्या डोक्यावर हात ठेवला नाही, विषय संपला ते.
प्रेमाची ताकद आहे.
प्रेमाची ताकद आहे.
तुमच्या डोळ्यातून समजून येते की त्यांच्यावरती तुमचं किती प्रेम आहे.
वा वा वा. नाही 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 नाही. हे बघा, वडगावात कुठे पण जावा, गरीबाचा दाता, बघा गरीबाचा वाली सालपे वहिनी, एवढं सांगतो मी तुम्हाला.